नमस्कार, मी doctor Paresh Khandagale, Khandagale multispeciality hospital, Kadlas road, Sangola. Khandagale multispeciality hospital येथे आता अ, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना या सुरू झालेल्या आहेत. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेमध्ये सर्व प्रकारचे अ, फ्रॅक्चरचे ऑपरेशन मोफत केले जातील. त्याचप्रमाणे अ, लहान बालकांना अ, जन्म झाल्यानंतर कमी दिवसाचे बाळ कावीळ झाले असल्यास, तसेच निमोनिया असे बालकांना मोफत उपचार केले जातील. त्याचबरोबर मूतखड्यांचे ऑपरेशन, प्रोस्टेटचे ऑपरेशन ही पूर्णपणे मोफत केले जातील. तसेच अ, बांधकाम कामगार योजना देखील सुरू झालेली आहे. यामध्ये अ, बांधकाम कामगार कार्ड असलेल्या व्यक्ती व त्यांच्या अ, कुटुंबातील ज्यांचे नाव कार्डमध्ये आहे अशा व्यक्तींना सिझरियन, गर्भाशय पिशवी काढणे, पिशवी साफ करणे, अपेंडिक्स, हर्निया, त्याचबरोबर इत्यादी सर्व प्रकारचे ऑपरेशन ही मोफत केले जातील. तसेच अ, बांधकाम कामगारांसाठी तपासणी व उपचार व शस्त्रक्रिया या सर्व मोफत केल्या जातील. त्याचप्रमाणे अ, लवकरच अ, मुख्यमंत्री सहायता निधी, ई एस आय सी व सर्व कॅशलेस कंपन्या याची सुविधा उपलब्ध होणार आहे. तरी या सर्व अ, गोष्टींचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा. त्याचबरोबर अ, खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे डिलिव्हरी सिझरियन झाल्यानंतर अ, बाळाला अ, जन्मजात बालकाला जर ॲडमिट करायची गरज भासल्यास आई आणि बाळ एकाच ठिकाणी राहतील अशी सुविधा सांगोल्यात प्रथमच अ, केलेली आहे. त्याचबरोबर बालकांचे उपचार पूर्णपणे मोफत केले जातील. तर या सर्व अ, गोष्टींचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा. तसेच बांधकाम कामगार यांचे कार्ड देखील इथे हॉस्पिटलमध्ये काढण्यात येईल. त्याचबरोबर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी देखील आपल्या हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील सर्व प्रकारचे उपचार अ, मोफत केले जातील, शस्त्रक्रिया मोफत केल्या जातील. त्यांचे देखील कार्ड अ, येथे हॉस्पिटलमध्ये काढण्यात येईल. त्यामुळे या सर्व गोष्टींचा अ, गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा. आमचा पत्ता खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कडलास रोड, सांगोला.